खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन स्टार न्यूज.
मिरज पूर्व भागातील सर्वात मोठ्या बैलगाडी शर्यतीचे नियोजन अंतिम टप्प्यात आहे. माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी सलगरे यात्रेचे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री विश्वजित कदम तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सलगरेमध्ये एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षिसाची शर्यत ठेवली आहे. या शर्यतीसाठी सांगली जिल्ह्याचे तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री विश्वजित कदम उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी स्पेशल हॅलिपॅडची व्यवस्था करण्यात आली आहे. शर्यत व्यवस्थित पार पडावी यासाठी नेटके नियोजन तानाजीराव पाटील युवा मंच, ग्रामपंचायत सलगरे व समस्त बैलगाडी प्रेमी लक्ष यांच्याकडून करण्यात आले आहे. सलगरे गावाला खिलार बैलाची तसेच बैलगाडी शर्यतीची मोठी परंपरा आहे. याविषयी बोलताना तानाजीराव पाटील काय म्हणाले पहा.
सलगर गावामध्ये सांगली जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब यांचा वाढदिवस, त्याचबरोबर आमच्या नेत्या आदरणीय जयश्री वहिनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन त्यांचाही वाढदिवस उद्या पाच फेब्रुवारीला आहे. त्याचबरोबर सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा नुकतीच पार पडली, भविष्यकाळात येणाऱ्या आणि यात्रा आहेत आणि या सगळ्यांच्याच <clears throat> एकंदरीत विनियोगातून सलगर गावामध्ये या सगळ्याचं औचित्य साधून, निमित्त साधून सलगर गावामध्ये आमच्या संयोजकाच्या वतीनं अठ्ठावीस जानेवारीला बैलगाड्याचं मोठ्या प्रमाणात शर्यतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. पहिलं बक्षीस बैलगाडीचं एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयेचं आहे. बैलगाडी शर्यतीमध्ये <clears throat> general गट आहे, ब गट आहे, आदत गट आहे, दुसरा चौथा गट आहे, बसून घोडा आहे, घोडागाडी आहे, अशा पाच पद्धतीच्या स्पर्धा या ठिकाणी शर्यती सोडल्या जाणार आहेत. आणि या शर्यतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये <clears throat> समुदाय येणार आहेत. त्याचबरोबर नेतेमंडळीसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रमाणामध्ये येणार आहेत. आपणही मोठ्या संख्येनं या शर्यतीचा लाभ घ्यावा, त्याचबरोबर शांततेचं सहकार्य राखून या शर्यतीला मदत करावी असं एक जाहीर आव्हान, विनंती या स बैलगाडी शर्यतीचा संयोजक या नात्यानं तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. त्याचबरोबर आजच्या ह्या बैलगाडी शर्यतीचं एक खास आकर्षण म्हटलं तर सांगली जिल्ह्याचे नेते किंबहुना महाराष्ट्राचे नेते आदरणीय बाळासाहेब कदम हे हेलिकॉप्टरनं या ठिकाणी सलगर गावाला येणार आहेत. सलगर गावाला हेलिकॉप्टर हे दुसऱ्यांदा येतं आहे. पहिल्यांदा जर आला असेल तर सांगली जिल्ह्याचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी वसंतदादा, त्याचबरोबर सलगर गावचे सुपुत्र माजी आमदार आदरणीय विठ्ठलदाजी यांच्या <clears throat> अ, रूपानं या ठिकाणी शालिनीताई पाटील ज्यावेळेस खासदारकीला उभारल्या, त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी पहिल्यांदा सलगर गावामध्ये हेलिकॉप्टर आलं होतं आणि आता दुसऱ्यांदा या शर्यतीच्या निमित्तानं मुद्दामहून या ठिकाणी बाळासाहेब हेलिकॉप्टरनं सलगर गावामध्ये येणार आहेत आणि त्यामुळं <clears throat> हा एक वेगळा आनंद या ठिकाणी सलगरवासियांना बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर अ, शर्यतीसुद्धा, शर्यतीला एक परंपरा या सलगर गावाला आहे. शर्यती अ, जर म्हटलं तर त्याला बैलांची आणि खोंडाची अ, जी काही निर्मिती आहे ती सलगर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची निर्मिती आहे आणि त्यामुळं सलगर गावामध्ये सुद्धा एक बैलगाडी शर्यतीचा एक अ, इतिहास आहे आणि तो इतिहास जपण्याचं काम अ, या ठिकाणी आम्ही अ, करतोय. सलगर गावामध्ये जे काही बैलगाडी शर्यतीचं मैदान होतं ते अ, निर्विवाद म्हणजे वाद न अ, होता या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं स्पर्धा अ, शर्यती या ठिकाणी पार पडत आहेत. याच्यामध्ये आम्ही सलगर गावामधल्या सर्वच मुलांनीसुद्धा, शंभर एक मुलं आहेत, त्यांनीसुद्धा कामं वाटून या ठिकाणी घेतलेले आहेत आणि जेणेकरून अजिबात अ, पट्ट्यावरती कोणताही दंगा होणार नाही, बॅटरी असेल किंवा अ, बाकी कोणताही गोंधळ अ, होणार नाही आणि शासनाच्या नियमाला अधीन राहून लंपीचं सर्टिफिकेट असेल, अ, त्याचबरोबर या ठिकाणी पशुवैद्यकीय डॉक्टरसुद्धा अ, उपलब्ध असणार आहेत आणि सगळ्यांच्याच नियमाला, शासनाच्या नियमाला अधीन राहून ह्या स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये पार पडल्या जाणार आहेत. त्याचबरोबर पाण्याच्या टाकीचं जे ठिकाण आहे या ठिकाणावरतीच अ, हेलिकॉप्टर उतरून इथून बाळासाहेब पुन्हा कारनं मैदानाच्या पट्ट्यावरती त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळं अ, सलगर आणि सलगरच्या पंचक्रोशीतील सर्वच अ, अ, बैलगाडी शर्यती शौकीनांना, त्याचबरोबर हेलिकॉप्टर बघणाऱ्या शौकीनांना मी विनंती करतो की सलगर गावामध्ये अठ्ठावीस जानेवारीला दुपारी एक वाजता या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. त्याचबरोबर हेलिकॉप्टरचा असेल किंवा शर्यतीचा असेल तो आनंद म चांगल्या पद्धतीनं अ, घ्यावा आणि ह्या स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वांनीच अ, सहकार्य करावं ही मी त्यांना सर्वांनाच या ठिकाणी विनंती करतो आणि जाहीर आवाहन करतो.
Sunil Patil, seven star news, Miraj.